शिर्डीत पुन्हा गुंडांच्या टोळीचा हैदोस, हॉटेलमधल्या मुलीची छेडछाड करत हॉटेल मालकास जबर मारहाण. शिर्डीपासून जवळच असलेल्या निघोज हद्दीत असलेल्या हॉटेल कल्पदीप या व्हेज रेस्टॉरंटमध्ये दिनांक सहा जुलै रोजी दहा बारा गुंडांच्या टोळक्याने मद्यधुंद अवस्थेत हॉटेलमध्ये प्रवेश करत कर्मचारी असणाऱ्या मुलीची छेडछाड काढत मालकावर जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली असून सदर घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सावळी विहीर येथील नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे घनिष्ठ कार्यकर्ते दिलीप शेठ बाठिया यांचे निघोज येथे हॉटेल कल्पदीप व सावळी विहीर फाट्यावर खुशी असे दोन व्हेज रेस्टॉरंट आहेत. हॉटेल कल्पदीपमध्ये सदर हा मारहाणीचा प्रकार घडला आहे. दिलीप बाठिया यांचा मुलगा वैभव हा या हॉटेलचे व्यवस्थापन सांभाळतो. काल सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे साईभक्त हॉटेलमध्ये जेवण करत असताना हॉटेलमध्ये काम करणारी मुलगी तिचा पगार मागण्यासाठी आली असता तिचे त्या गुंडांच्या टोळीने छेडछाड करण्यास सुरुवात केली. हे हॉटेल मालक वैभव याने पाहिल्याने त्यांनी त्यास हटवण्याचा प्रयत्न केला असता त्या गुंडांच्या टोळक्याने वैभव यावर तीक्ष्ण हत्याराच्या व हॉटेलमधील खुर्च्या, टेबल व जे हातात येईल ते मारण्यास सुरुवात केली. त्यामुळे वैभव हा गंभीर जखमी झालाय. घटनेची खबर लागताच हॉटेल खुशीचे मालक वैजयंत बाठिया, दिलीप शेठ बाठिया यांनी कल्पदीपकडे धाव घेत पोलिसांना पाचारण केले. तोपर्यंत हल्लेखोर पळून जाण्यात यशस्वी झाले. या हल्ल्यात हॉटेलचे अतोनात नुकसान झाले असून टेबल, खुर्च्या, खिडक्या, लॅपटॉप, किचनमधील सामानाची तोडफोड करण्यात आली आहे. जखमी वैभव बाठिया साई संस्थांच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून रात्रीच फरार झालेल्या आरोपींच्या तपासासाठी पथके रवाना केलेत. दरम्यान जखमी वैभव व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे हे मागील आठवड्यात हॉटेल खुशीच्या उद्घाटन प्रसंगी बरोबर असल्याचे दिसून येत आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
तर मी ना अशी सरांपाशी आली होती, तर समोर बाहेर उभी होते, तर सगळे सात आठ जण मा पिलेले होते जास्त ते.
हं.
तर माझी छेडबीड काढायला लागले, तर मग हॉटेलमध्ये आले. मला असं वाटलं का हॉटेलमध्ये गेले सरांपाशी तर कोणी काही नाही का म्हणजे येणार नाही मधी.
हं.
तर मग सरांपाशी आले तर ते डायरेक्ट मध्ये हॉटेलमध्ये शिरले आणि तोडफोड करायला लागले आणि सरांवर मारायला लागले, धावायला लागले.
हं. हं.
मग सरांच्या आणि त्यांच्या मारामारी झाली.
मग
कधी झाले?
सरांना डायरेक्ट खाली पाडून मारत होते.
नंतर काय झालं परत?
नंतर मारामारी झाल्या, मग नंतर मी घाबरली, नंतर ते लपले होते. मग
किती जण मुलं होते? काय नेमकं कसे होते?
ते सात आठ जण होते सर.
दिसायला कसे होते?
दिसायला तर बाकीचे सगळे छोटे पटले होते आणि एकच त्याच्यात मोठे, दोन तीन मोठे होते.
तू ओळखते कोणा?
काय ते काय नशा काय म्हणजे वास बीस येत होता?
तू ओळखते त्यांना?
सर दारू पिले होते सगळे. तिथे बिअर बारमध्ये बसलेली होती.
तू ओळखते त्यांना?
तिथूनच निघून आले. मी फक्त एकालाच ओळखते सर, करण आव्हाड.
तू ओळखते का? काय नाव त्याचं?
अच्छा, अं, की या हॉटेलचं काय नाव आहे आणि तुझं काय नाव आहे? तू काय काम करतो?
मी वेटरमध्ये आहे. माझं नाव जावळे सागर जावळे आणि हॉटेलचं नाव कल्पदीप.
अं, काय प्रकार झाला नेमका? किती वाजता घडलं आहे काय?
हे सात साडेसातच्या दरम्यान झालं, सात चाळीस.
काय झालं नेमकं?
टेबल चालू होते आमचे दोन गेस्ट बसलेले होते, जेवण करीत होते.
हं, हं,
तर वी वीस सतरा अठरा मुलं आले इथं आतमध्ये.
हं.
तर एक किचनमध्ये घुसला किचनमध्ये घुसला तर शेट बाहेर उभे होते. शेटने विचारलं किचनमध्ये का, तर तो डायरेक्ट इकडं आला आणि त्यांनी शेटला घोळक्यामध्ये घेतला मध्ये मध्ये, तर डायरेक्ट हाणायला मारायला सुरुवात केली. तर इथपर्यंत आला तो, तर इथपर्यंत लुटीत आणलं. इथपर्यंत लुटीत आणल्याच्या नंतर ते मी शेटला तिकडं गार्डनकडे घेऊन गेलो. नंतर त्यांच्या हातात काचाच्या बाटल्या, हे जे येईन ते मारायचंच केलं त्यांनी एवढं.
दारू पिले होते का ते?
हा, ड्रिंक केलेली, ते दारूच्या बाटल्याच मारित होते.
बरं बरं बरं.
हे इथं दारूची बाटली आहे.
या हॉटेलमध्ये काय प्रकार झाला? कशा पद्धतीने मारहाण झाली करण्यात आलेली आहे?
मी टेबलवर ऑर्डर घेत होतो त्यावेळेस ते पोरं सगळी पंचवीस तीस जण आलेली आणि ते मला विचारलं त्यांनी की तुम्ही मालक आहे का?
हां. हां.
मी म्हटलं मी मालक नाही.
हां.
शेठ बाहेर होते.
हां.
त्यानंतर शेठ आत आले. त्यातले एक मुलगा किचनमध्ये घुसत होता. तर त्यानंतर शेठने त्याला आवाज दिला. त्यातले बाकीचे पोरं शेटला असं घोळक्यात घेतलं.
हं.
घोळक्यात घेऊन त्यांनी मारहाण केली शेटला आणि काही हत्यारं फेकत होते, ती मारून फेकत होते आम्हाला. काचेच्या बाटल्या होत्या, दारूच्या बाटल्या होत्या आणि त्यांनी ड्रिंक
कुठं आहे ते दाखवता येईल तुम्हाला?
मेन गेटने आले आपल्या.
नाही नाही, बाटल्या आहे का तुमच्याकडे इथं पडलेल्या?
या इथे एक बाटली आहे. त्यांनी बाटल्या वगैरे फोडल्या, जे येईन ते मारत होते आम्हाला.
अं, त्यानंतर
त्यातला एक आमचा किचनचा माणूस आहे, त्याला पण लागलेलं आहे.
हां, काय नाव त्याचं?
त्याला मारहाण केली. त्याचं कांचा म्हणून, तो बाहेरचा आहे, नेपाळी माणूस आहे, त्याला पण लागलेलं आहे.
बरं.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.